आपल्या maharashtraतून खासदार झालेल्या सुप्रियाताई सुळे यांच्याबाबतचा अहवाल या ए डी आर रिपोर्टमध्ये आहे. तो वाचल्यावर माझे तर डोळेच विस्फारले. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या दहा वर्षांच्या कालखंडात त्यांनी बारामतीत आपल्या दहा एकर वांगी फार्ममध्ये जे पीक घेतलं आहे वांग्याचं, त्यातून त्यांना चांगला नफा झाल्याचं दिसतंय. कारण सुप्रियाताईंनी आपल्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात असं लिहिलेलं आहे की त्या एक व्यावसायिक शेतकरी आहेत, शेती हा त्यांचा उपजीविकेचा मार्ग आहे. त्यामुळे सुप्रियाताईंनी मागच्या दहा वर्षात लावलेली वांगी त्यांना भरघोस नफा मिळवून देणारी ठरलेली आहे. पण मित्र हो, या वांग्यांनीच मागच्या दहा वर्षात त्यांच्या मालमत्तेत तब्बल नव्वद कोटींची भर घातली. वांग्यांमुळे त्यांना ही भर घालता आली हे सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही. शरद पवार हे सुद्धा व्यवसायानं शेतकरीच आहेत. त्यांच्याही शेती आणि इतर शेतीपूरक व्यवसाय आहेत. देशातला आणि राज्यातला शेतकरी तोट्यात असताना आणि आत्महत्येसारखा शेवटचा आणि टोकाचा उपाय अवलंबत असताना पवारांचा शेतकी व्यवसाय मात्र जोरात असतो. त्यांना दरवर्षी नफाच होतो. आता हेच बघा ना, सुप्रियाताईंनी आपल्या शेतकी व्यवसायातून जी मालमत्ता खरेदी केली आहे, नफा कमवून, त्यांच्याकडे रोख आणि बँकेतली जमा असा जो जमानिमा आहे तो दोन हजार नऊ साली बावन्न करोड रुपयांचा होता. निवडणूक प्रतिज्ञापत्रात लिहूनच दिले त्यांनी तसं. नंतर पुढच्या पाच वर्षात हाच आकडा दुप्पट झाला, म्हणजे एकशे चार कोटी झाला. आणि मग दोन हजार एकोणीसला थेट एकशे चाळीस कोटीवर आकडा गेला. तर आता परत चोवीसचं डिक्लेरेशन येईल तेव्हा काहीतरी मोठाच असेल. शेतीतून आणि तेही वांग्याच्या शेतीतून एवढा नफा कमवणं खरं तर अशक्य कोटीतली गोष्ट असताना खासदार सुप्रिया सुळेंनी मात्र हे हे काही जे स्वप्न होतं, एखाद्या शेतकऱ्याचं स्वप्न असतं, ते सत्यात उतरवून दाखवले. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या दहा वर्षात त्यांनी चक्क नव्वद कोटी रुपये कमावले. तेही मूळ उत्पन्न स्रोत हे शेतीच दाखवत. कारण भलेही त्यांनी त्यांचे पैसे बँक एफ डी शेअर्समध्ये गुंतवलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात सोनं, चांदी, हिरे देखील खरेदी केलेले आहेत, तरी देखील या सगळ्यांचं उगमस्थान काय आहे तर वांगं. वांगं आहे की राव, वांग्याच्या शेतीतून जे उत्पन्न मिळालं ते ताईंनी फार क्लेवरली बँकांमध्ये गुंतवलेलं आहे. एवढंच काय, त्यांचा हॉटेल्स पबचा देखील व्यवसाय आहे. एफ डी आणि शेअर्समधून मिळणारा नफा हा देखील सुप्रियाताईंच्या इतर एकूण मालमत्तेत मोजला जाणार असल्यानं त्यांना मागच्या दहा वर्षात जो काही झालेला नव्वद कोटींचा नफा हा राजकारण आणि स्वतःचा परमार्थ साधणं याचा एक उत्तम नमुना नाही वाटत का तुम्हाला? बारामतीत कधी जाणं झालं ना तर ताईंचा तो दहा एकरातला वांग्याचा मळा जरा पाहून यायला हवा. कारण ज्या पिकांना बाजारात नगदी भाव आहे त्या पिकांच्या विक्रीतून नफा हा मिळतोच मिळतो, म्हणजे ऊस, गहू वगैरे. पण वांग्याच्या पिकामुळे सुप्रियाताई सुळे या जर अब्जोपती होत असतील, करोडपती होत असतील, तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्ही वांग्यांमधली पॉवर ओळखून आपल्या गच्ची, टेरेसवर किंवा परसदारी वांगं लावायला पाहिजे की. वांग्याचा हा प्रभाव काही शॉर्ट फिल्म्समधून पाहिलेला आहे आपण. सुप्रियाताई स्वतः म्हणाल्या, वांग्यात लय पॉवर आहे.
सुप्रियाताईंच्या मळ्यातल्या वांग्याचा जो भाव आहे तेवढा तर अंमली पदार्थांना देखील नाही.